दत्तू भीमा ठोकळे, पिंपरी चिंचवड येथे नरेंद्रनाथ महाराजांकडून मी अनुग्रह घेतला 2000 साली. माझा एक असा अनुभव आला की त्या ठिकाणी मंदिरामध्ये बाबांचा फोटो आहे, नागासनावर बसलेला फोटो आहे. आताही त्या मठीमध्ये कधी कुणी पाहिलं तर तिथं आहे तो. तर माझी मुलगी ज्या दिवशी पहिलीला शाळेत सोडली, शाळेमध्ये की मी गेलो होतो शाळेत सोडायला, माझी मिसेस बरोबर गेली होती, की तिला शाळा सुटल्यानंतर तो तिला घेऊन ये म्हणून सांगितलं. आणि मग मधली सुट्टी जी झाली ब्रेक, त्या सुट्टीत बाहेर आली, तिला वाटलं शाळा सुटली आणि घरी यायचं तिला माहीत नाही. मी पिंपरी चिंचवड इथं काळेवाडी इथं राहत होतो. माझे नातेवाईक तिथं कुणी नाही किंवा कुठे आपलं म्हणणारं असं कुणी नाही, पण शेजारचे वगैरे होते. 9:30 वाजल्यापासून मुलगी हरवलेली. मी 8:30 वाजता माझ्या कामानिमित्त मी पुणे पुणे सिटीत आलो. रविवार पेठेत कामाला असायचो कपड्याच्या दुकानात. आल्यानंतर दुपारी 1 वाजता शेजारच्या बाईंनी फोन केला की तुमची मुलगी हरवली, सकाळपासून हरवली, तुम्ही ताबडतोब या. हरवली म्हणलं असं कसं, शाळेत गेलेली मुलगी, मिसेस आणली नाही का असं विचारलं. तुम्ही काही विचारू नका म्हणले, ताबडतोब घरी या. माझ्या मालकाने सांगितलं, दत्तू तुम्ही ताबडतोब जावा म्हणले, काय असेल ते बघून घ्या. तिथून मी 1 वाजता निघलो. 1:30 वाजता पुणे स्टेशनहून लोणावळ्याला सुटणारी लोकल पकडली. औक्साबोक्षी रडत होतो लोकलमध्ये. कोणीही मला विचारलं नाही की का रडतोय म्हणून सुद्धा विचारलं नाही. शहरातली माणसं कशी असतात त्याचा एक अनुभव. शिवाजीनगरपर्यंत मी जागा होतो, बाबांचा धावा करत होतो. म्हणलं हे काय घटना घडली. आणि शिवाजीनगरचं स्टेशन ओलांडल्यानंतर मला झोप लागली. झोप लागल्यानंतर स्वप्नामध्ये ही बाबांची मूर्ती जी नागासना आजपर्यंत आहे तिथं, त्यातला एक नाग निघाला. तिथून एक नाग निघाला. त्याचं शेपूट कुठं आहे ते कळत नव्हतं, पण त्याची जी फडी काढलेली होती ती घरापाशी होती. मी जिथं राहतो तिथं. तिथून तो नाग ज्या ज्या रस्त्याने वळणं घेत गेला आणि ज्या ठिकाणी नागाने फडी काढून थांबला त्या ठिकाणच्या समोरच्या बाजूला खिडकीतून दिसणारी माझी मुलगी पार्लेचा बिस्किटचा पुडा त्या गृहस्थाने दिलेला होता हातात खायला, तो अर्धवट खाल्लेला तसाच मुलीचा होता. घरी आलो, सायकलीवर पिंपरीत उतरलो 2 वाजता, तिथून सायकलीवर आलो घरी. घरी आल्यानंतर त्या सायकलीच्या नागातनं ज्या मार्गाने गेल्या त्या मार्गाने सायकलवर तिथं गेलो. कुल्फी विकणारा माणूस तिथं थांबला होता, तोही माझ्या लक्षात आला. त्या ठिकाणी उभा राहिलो.
समोर दृष्टी राहिली तर मुलगी मला दिसली आणि मग तिथून त्या मुलीला मी घेतलं आणि घरी आलो. आजूबाजूची लोक इतकी आश्चर्य करत होती की म्हणत होती, हा पुण्यात गेलेला माणूस सकाळी मुलगी हरवली, बोंबावून चालली इथं घरी. आजूबाजूची लोक जमा झाली मुलगी हरवली म्हणून. हा गेला काय, मुलीला घेऊन आला काय, काय म्हणले आश्चर्य. अशी ही बाबांची कृपा मला अनुभवायला मिळाली. त्यामुळं ह्या बाबांच्या सेवेत मी गेले 26 वर्ष आहे. इतकं मला म्हणजे आनंदात आहे. आणि विशेष म्हणजे 1984 साली माझं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालेलं आहे. आज तागायत मी मजबूत आहे. कधी कधी विसर पडतो, काही लिहिलं वाचल्याला विसर पडतो, इतकंच आहे. पण मी ठणठणीत आहे आणि आनंदी असतो, बाबांच्या सेवेत असतो. ह्या सेवेचा आनंद आणि माझ्या जीवनाचा आनंद आनंदी आनंद आहे.
जय गुरुदेव. आदेश आदेश आदेश.